सांगा तुमचं.
मी वाहतूक निरीक्षक पूनमचंद ममराज राठोड. बापू साहेबांनी वाडेगावाचं निवेदन दिले असून वरिष्ठाच्या आदेशावरून वाडे गाडी कंटिन्यू तीन टाईम चालू करून दिलेली आहे.
चला, धन्यवाद.
सर्व बसेस सुरू झालेल्या आहे आजपासून.
सांगा तुमचं.
मी अशोक परदेशी, वाडे. तर भडगाव ते वाडे बस फेऱ्या, काही बस फेऱ्या सुरू होत्या आणि काही बस फेऱ्या ह्या बंद झालेल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांचे व विद्यार्थ्यांचे मोठे प्रवासासाठी हाल होत होते. तर वाडे ते भडगाव या सर्व बस फेऱ्या सुरळीत सुरू कराव्यात यासाठी मी अ, निवेदन दिलेलं होतं आणि अ, उपोषणाचा इशारा दिलेला होता. तर एस टी महामंडळाने आमच्या निवेदनाची व प्रवाशांच्या मागणीची दखल घेतली असून आजपासून त्यांनी सर्व बसेस बस फेऱ्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे एस टी महामंडळाचे व ब भडगाव बसस्थानक प्रमुख व पाचोरा आगार प्रमुखांचे मी अ, वाडे ग्रामस्थ, गावकरी तसेच वाडे ते भडगाव दरम्यान जेवढे गाव आहेत सगळ्या गावांमार्फत, प्रवाशांमार्फत, विद्यार्थ्यांमार्फत एस टी महामंडळाचे आभार मानतो व सर्व बस फेऱ्या या एस टी महामंडळाने सुरळीत सुरू ठेवाव्यात. तसेच प्रवाशांनी एस टी बसचा प्रवा एस टी बसचा प्रवाशाचा प्रवासासाठी लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
धन्यवाद बापू.